नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण ठीकच आहात. मित्रांनो, माझं नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये गावाकडची संध्याकाळ आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता वावरामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता, हे एक वावर आहे आणि आता त्याच्यामध्ये काही नाही, खाली आहे आणि ढेकळं आहे. ढेकळं पण नाही आहे अजून, नांगरटी नाही काढली, त्यामुळं ढेकळं वगैरे काही नाही. तर बघू शकता तुम्ही आता संध्याकाळच्या टायमाला असं वातावरण आता गावाकडे आहे, वावरामध्ये आहे. आणि इकडं पाठीमागं बघा, सूर्यास्त होत आहे. सूर्याचे काही किरणं वगैरे आपल्याला पाठीमागं दिसत असेल. आणि इकडं पाठीमागं बघा एक सुडी आहे, वळाई आहे, वळाई किंवा सुडी आपण त्याला बोलतो बघा. कडबा येतो, ज्वारीची सुडी आहे ती. आणि इकडं या साईडला बघा, पाठीमागं तुम्हाला एक झाड दिसतं बघा, ते बाबळीचं झाड आहे. आणि इकडं या साईडला बघा, इकडं ही मका आहे, ढोरासाठी टाकलेली होती आम्ही आणि ती आता वाळून चालली बघा. पाणी आता कमी पडलं, आता उन्हाळा लागल्यामुळे आता पाणी थोडं कमी झालं, त्यामुळं आता ती वाळून चालली बघा. आणि काही तुम्हाला हिरवी पण दिसत असेल, त्या ठिकाणी पाणी भरलं होतं, त्या ठिकाणी हिरवं आहे. तर चला आता थोडक्यामध्ये बघू आपण या ठिकाणी काय परिस्थिती आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर सूर्यदेव आपल्याला या ठिकाणी किती छान दर्शन देऊ लागला बघा. आणि आता तो माळाला चाललेला आहे, म्हणजे सूर्यास्त आता होत आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान दृश्य आपल्याला आता या ठिकाणी गावाकडे पाहायला मिळत आहे. आणि इकडं समोर बघा शेती वगैरे. आणि हे समोर दिसतं बघा हे चारा, हे ज्वारीचा चारा आहे, त्याला कडबा वगैरे वगैरे आपल्या गावाकडे बोलल्या जातात. आणि हे समोर एक आंब्याचं झाड आहे बघा, आणि त्या झाडाला काही आंबे पण आलेले आहे छोटे छोटे. आणि इकडं वरती बघा एक डोंगर आहे आणि हे इकडं समोरच डोंगराच्या अलीकडून बघा हे घरं वगैरे दिसते तुम्हाला. ती वाडी आहे, वस्ती आहे आमची आणि या वाडीवरच आम्ही राहतो. आणि हे समोर बघा, ते समोर काही पत्र वगैरे दिसते बघा तुम्हाला शेड, ते आमचं घर आहे. त्या शेडमध्ये आम्ही आता सध्या राहतो. आणि ही इकडं बघा ही मका आहे आणि ही ढोरासाठी टाकलेली होती मका आम्ही, आणि आता वाळून चालली बघा पाणी नसल्यामुळे. आणि ज्या ठिकाणी पाणी गेलं तेवढाच भाग हिरवा आहे, बाकी सगळं वाळून गेलेलं आहे. तर असं वातावरण आता संध्याकाळच्या टायमाला गावाकडे आहे बघा. आणि सगळे वावर आता खाली होत चाललेले आहे, कारण आता उन्हाळा लागलेला आहे बघा. आणि ते समोर बघा सूर्यास्त, गावाकडचा सूर्यास्त, गावाकडची संध्याकाळ.
तर मित्रांनो, आपण आता खालच्या वावरामध्ये आलो बघा आणि हे पाठीमागं वावर दिसतं तुम्हाला हे गव्हाचं, याच्यामध्ये गहू होता बघा. आणि आता आम्ही तो मागच्या आठवड्यामध्ये मशीनना काढला तो गहू आणि आता ते वावर खाली झालं बघा. आणि पाठीमागं तुम्हाला काही बगीचा दिसतो बघा, या साईडला जो पाठीमागं बगीचा दिसतो तो आमच्या लक्ष्मण अण्णाचा बगीचा आहे. आणि इकडं सरळ पाठीमागं बघा या गव्हाच्या वावराच्या खालून एक बगीचा दिसतो, तो संजू काकाचा बगीचा आहे. आणि तिकडंच त्याच्या शेजारी आणखीन एक बगीचा आहे बघा, तो सुखदेव बाबाचा बगीचा आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी आता संध्याकाळच्या वेळेला किती छान वातावरण इकडे गावाकडे आहे बघा. बघा असं वातावरण आहे. आणि तिकडं पाठीमागं पण एक डोंगर दिसू लागला बघा तुम्हाला, तो बाबवाडीचा डोंगर आहे. आणि इकडं फिरतो बघा आणि इकडं गाव आहे बघा आमचं. आणि आता सध्या हरिपाठ चालू आहे गावामध्ये, हरिपाठाचा आवाज पण तुम्हाला येत असेल. तर मित्रांनो, चला आपण आता हा छोटासा ब्लॉग इथेच पूर्ण करू. एक ट्रायल म्हणून, एक प्रॅक्टिस म्हणून आपण हा ब्लॉग बनवला आहे. तर तुम्हाला हा छोटासा ब्लॉग, हा व्हिडिओ कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला ही गावाकडची संध्याकाळ कशी वाटते हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला यानंतर पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.